जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज. म्हटले ना तुम्ही, आम्ही सगळे म्हणत असल्यामुळे, हे माईक चालू असल्यामुळे आम्हाला आवाज नाही आला, मला तर नाही आला. फक्त तुम्ही म्हणायचे सर्वांनी, फक्त पुंडलिक वरदाचा गजर करायचा आहे. बोला पुंडलिका
वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, भगवान की जय, महाराज की जय, महाराज की
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु भगवान बाबा सद्गुरु वामन भाऊ महाराज, छत्रपती शिवाजी धर्मवीर संभाजी महाराज जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
की जय, महाराज की जय, की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
विठ्ठल, विठ्ठल. म्हणताय तुम्ही, माझी कानपूर लाईन थोडी कमी असेल, म्हणताय तुम्ही. आता हीच ऊर्जा शेवटपर्यंत चालू होते. शेवट म्हणजे आजचं कीर्तन संपेपर्यंत नाही, उद्याचं काल्याच्या कीर्तनात बी म्हणायचं आहे. विठाला विठाला विठाला. तर मी सांगत होतो भगवान बाबा वामन भाऊचं चरित्र, जीवन चरित्र, त्यांच्याबद्दल आम्ही काय वर्णन करावं. ज्ञानोबरायांनी जसं निवृत्तीनाथांबद्दल वा श्रीगुरुबद्दल बोलताना म्हटलेलं आहे की त्यांचं वर्णन आम्ही करणं म्हणे ते मोतिया भिंग देणे तैसे होईल. मोत्याला आपण काहीतरी मुलामा लावण्यासारखं होईल. म्हणून ज्ञानोबरायांनी म्हटलंय का जैसे 15.5 रजस्तवनी तैसी स्तुतीची बोलणी, उगयाची माथा ठेवीजे चरणी हेची भले. विठ्ठल. हो. म्हणून भगवान बाबा वामन भाऊ आदी करून सगळ्या संतांच्या चरणी व तुम्हा सर्व मायबाप श्रोतृवर्गांच्या चरणी, इथं सगळे महाराज एका चढ एक आहे. नारायण महाराज असतील, दोन नारायण महाराज आहे, रमेश महाराज आहे, एक बाकीचे महाराज मंडळीत माझं नाव नाही, रामदास महाराज आहे आणि माझ्यावर लहान भावाप्रमाणे प्रेम करणारे आपल्या ठाण्यात जिल्ह्यामधले एक मनोरमानगर येथे वास्तव्यास असणारे एक म्हणजे ज्याला आपण म्हणतो आले भागाते करीतो तुझे नाम उच्चरितो, ह्याप्रमाणे आपले दिवसभर ड्युटी करून रात्री जेवढा वेळ भेटेल तेवढा आपलं जीवन परमार्थामध्ये व्यतीत करणारे आमचे अमोल भाऊ खिल्लारे दादा. अत्यंत म्हणजे त्यांचं वर्णन करण्याकरता मी इथं उभं राहिलेलो नाही, पण अलीकडे परमार्थाचं सोंग घेऊन संप्रदायामध्ये फिरणं वेगळं आणि जिवंत परमार्थ प्रामाणिकपणे करणं वेगळं. विठ्ठला विठ्ठला. हो. प्रस्तावनेमध्ये जास्त वेळ न घेता सगळ्या संतांच्या चरणी एकदा आपण नतमस्तक हो आणि सेवेकडे वळू. मस्तक माझा पाया, मस्तक माझा पाया, मस्तक माझा पाया, मस्तक माझा पाया. या वारकरी संतांच्या मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या, एक वेळ करी या दुःखा वेगळे दुरितांचे जाळे उडवणी. आठवीन पाय हा माझा नवस रात्र आणि दिवस पांडुरंगा. अभंगात प्रवेश करण्यापूर्वी आपण दरवर्षी हा जो भगवान बाबाचा वामन भाऊचा पुण्यतिथी उत्सव साजरा करतो, नेमका हा उत्सव साजरा करण्याचं कारण काय हो? रिझन ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. अलीकडे महाराज मंडळी इंग्लिश बोलायला लागले म्हणून एक दोन शब्द तुमच्या संगतीचा हा परिणाम आहे, नाही तर आम्हाला काही जास्त इंग्लिश येत नाही. ठाण्यामध्ये 7-8 दिवस राहण्याचा योग आला, पहिले पण मनोरमा नगर येथे राहण्याचा योग आला, म्हणून थोडंफार इंग्लिश शब्द येतील तोंडातून. तसं तर ज्ञानोबरायांनी मराठी भाषेचं कौतुक केलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये, माझ्या मराठाचे बोल कौतुक आहे, तरीसुद्धा कुठंतरी प्रोफेशनलिटी दाखवण्याकरता काही कीर्तनकार मंडळी इंग्लिश शब्दाचा वापर करतात. विठ्ठला विठ्ठला. का उत्सव साजरा करायचा? भगवान बाबांचा वामन भाऊंचा उत्सव साजरा का करायचा? गेल्या 35 वर्षापासून आपण हा उत्सव साजरा करतोय. मला वाटतं तिसरी तपपूर्ती महोत्सव आपला पुढच्या वर्षी राहणार आहे. 12 वर्ष झाल्यानंतर एक तप पूर्ण होतं. 12 दोन्ही 24, 12 त्रिक 36. पुढचं वर्ष आपलं त्रितपपूर्ती महोत्सव आहे, म्हणजे आपले 3 तप पूर्ण होत आहे. काहींनी ते 3 तप पाहिले असतील, काहींनी 2 पाहिले असतील, काहींनी त्याच्यामधलं एक पाहिलं असेल, काहींची सुरुवात असेल, काही असो, पण 35 वर्षापासून आपण हा सोहळा साजरा करतोय. नेमकं सोहळा साजरा करून आपल्या पदरात काय पडलंय? का उग सकू गेली म्हणून ठकू गेली, पीछे से आई आगे धकाय असं तर नाही चालू ना आपलं. नेमकं या साधू संतांचा उत्सव साजरा का करायचा? सध्याचा काळ, सध्याचं युग जर बघितलं ना महाराज, न घालणारे पोरं सध्या जन्माला आलेले आहे बरं का. सध्या आमच्या संभाजीनगरला आता एक वर्ष पण नाही झालं, गोकुळाष्टमीच्या वेळेस पाटबंधारे विभागामध्ये एक साहेब होते. आयुष्यभर त्यांनी बिचाऱ्यांनी परमार्थ केला, मुलं शिकवले, एक मुलगा तहसीलदार झाला त्यांचा, दुसरा मुलगा पण काहीतरी ड्युटीला लागला. पण ज्यावेळेस ते वारले महाराज, प्रदीप मिश्राजींची शिवमहापुराण कथा चालू होती पुण्याला. ते पुण्याला कथेला आले आणि रोजचं आपलं नित्यनेम करायचं, त्यांचा नित्यनेम काकडा वगैरे करणं. अटॅक आला, दवाखान्यात नेलं, वारले महाराज ते. आता ही सरकारी ड्युटीवाले सगळे आले महाराज. तर म्हटलं आपल्या परिवारातला, विठ्ठल परिवारातला, राऊत बाबांच्या परिवारातली व्यक्ती, म्हटलं आपण जाऊ. नेटकच ते कनेक्ट झाले होते बाबांच्या याच्यामध्ये. तर महाराज तिथं गेलो महाराज, तर त्यांनी सावडाच्या दिवशी सगळं करून घेतलं, राखीच्या दिवशी. म्हटलं 13वा 10वा वेळच नाही म्हणे आम्हाला, सगळे सरकारी ड्युटीला आहे म्हणे, सगळे सुशिक्षित लोक आहे. महाराज, जे शिक्षण आपल्या वडिलाच्या 13व्यापर्यंत वा दशक्रिया विधीपर्यंत सुद्धा थांबून देत नाही, ते शिक्षण काय करायचं हो?
ओ सिंदुराचारी पुत्र झाला, ओ सिंदुराचारी पुत्र झाला, ओ सिंदुराचारी.
पुत्र जय हो, वा.
पुत्र झाला, ओ सिंदुराचारी. आहा करीती.